नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat चॅनलमध्ये. हरितालिका एक महत्त्वाचे हिंदू व्रत आहे जे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरे केले जाते, म्हणजेच गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आदल्या दिवशी. पार्वतीसारखा आपल्याला चांगला नवरा मिळावा म्हणून अनेक ठिकाणी कुमारिका हे व्रत करतात. आपल्या पतीचे आयुष्य सुखी व्हावे यासाठी सुवासिनी पूजा करून उपवास करतात. हरितालिका व्रतामागे एक पौराणिक कथा आहे. त्यानुसार देवी पार्वतीला भगवान शंकर पती म्हणून मिळावेत यासाठी तिने घनदाट जंगलात आपल्या सखीसह कठोर तपश्चर्या केली होती. तिने हे व्रत कच्ची फळे खाऊन केले, म्हणून या व्रतासाठी कच्च्या फळांना महत्त्व आहे. हे व्रत पाणीही न पिता केले जाते. काही ठिकाणी फलाहार केला जातो व रात्री 12 वाजता रुईचे पान चाटून उपवास सोडला जातो. आणि हे जे रुईचे पान आहे ते महादेवावर वाहिलेले असावे. हरतालिका हा शब्द हरत, ज्याचा अर्थ अपहरण आहे, आणि आलिका या शब्दाचा अर्थ स्त्रीसोबत असा आहे. पार्वतीने आपल्या मैत्रिणीबरोबर हे व्रत केले. तिने हे व्रत वडील आपल्याला विष्णूशी लग्न करायला भाग पाडतील म्हणून त्यांच्यापासून चोरून शिवासाठी केले. आज आपण हरतालिका व्रतासाठी काय तयारी करावी, कोणते साहित्य घ्यावे, हरतालिका व्रत कसे करावे, हरतालिका व्रताचा सोपा विधी, आरती, व्रतकथा जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आपण बघणार आहोत हरतालिका पूजेचे साहित्य. त्यासाठी आपल्याला हरतालिकेच्या मूर्ती 2 व शिवलिंग, हळदी कुंकू, चंदन गंध, अष्टगंध, गुलाल, बुक्का, अक्षता, रांगोळी, उदबत्ती, कापूर, आगपेटी, सुट्टी नाणी 6, तुपाच्या व तेलाच्या वाती, कापसाची वस्त्रे, 16 मण्यांचे 1 व 5 मण्यांचे 2, तांदूळ वाटीभर, पंचामृत, गूळ खोबरे, नैवेद्यामध्ये दूध साखर, चौरंग किंवा पाट, आसन, पाण्याचा कलश, घंटा, समई, निरांजन, कापूर आरती, पळी पंचपात्र, ताम्हण, देव पुसण्याचे वस्त्र आणि हात पुसणे. त्याचबरोबर फुले, दुर्वा, तुळस, विड्याची पाने 12, सुपाऱ्या 6, बदाम 5, खारका 5, नारळ 2, शहाळे, फळे 5, केळी किंवा त्याच्यामध्ये तुम्ही केळी 5 घेऊ शकता, पेढे 5 किंवा खडीसाखरही तुम्ही घेऊ शकता. कापसाची वस्त्रे, जानवे, जानवे हे आपल्याला गणपतीसाठी लागणार आहे, कापूर, उदबत्ती, पत्रींमध्ये बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोक ह्यांसारख्या ज्या तुम्हाला उपलब्ध होतील त्या पत्रींचा तुम्ही उपयोग यामध्ये करू शकता. रुई हे खूप महत्त्वाचं पत्री याच्यामध्ये मानली जाते. कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र तसेच फणी, काजळ, गळेसरी, कांकणे, आरसा इत्यादी सौभाग्यद्रव्ये. बाजारात हरतालिकेच्या पूजनासाठी मूर्ती मिळतात, त्याची तुम्ही पूजा करू शकता. ही पूजा पार्वती मातेने तिच्या सखीसह केली होती, त्यामुळे आपण वाळूच्या शिवलिंगाबरोबरच वाळूच्या पार्वती व तिच्या सखी देखील काढू शकतो. आपण हे व्रत ज्या ठिकाणी करणार आहोत ती जागा स्वच्छ असली पाहिजे व चौरंग सुशोभित केलेला असावा, ज्यामध्ये चौरंगाला चारही बाजूने केळीच्या खांबांनी व पुढे रांगोळी काढून आपण सुशोभित करू शकतो. आता आपण बघणार आहोत हरतालिका पूजेची मांडणी कशी करायची. चौरंग किंवा पाट घ्या. चौरंगावर पिवळे कापड घालून पूजेची तयारी करा. त्याच्यावर तांदळाचा सपाट ढीग तयार करा. त्यावर गौरी व हरतालिका त्यांच्या मूर्ती ठेवून त्याच्यासमोर वाळूचे लिंग तयार करा किंवा आपापल्या प्रथेनुसार पूजेची मांडणी करा. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर 5 विडे मांडून तेथे सुपारी, खारीक खोबरे, नाणे फळ ठेवावे. चौरंगाजवळ तेलवात करून समई ठेवावी. प्रथम सुवासिनींकडून, कुमारिकेकडून किंवा स्वतः हळदी कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर घरातील देवासमोर विडा ठेवून अक्षदा व हळदी कुंकू वाहून नमस्कार करून प्रार्थना करावी. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजेला प्रारंभ करावा. आता आपण बघूयात हरतालिका पूजेचा संपूर्ण विधी. सर्वप्रथम देवाची पूजा करून हरतालिकेच्या पूजेला सुरुवात करावी. चौरंगावर उजव्या बाजूला तांदळावर सुपारी ठेवावी. गणपतीचे ध्यान करावे व वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून गणपतीवर अक्षदा व्हाव्यात. नंतर ती सुपारी ताम्हणात घ्यावी. त्यावर पळीभर पाणी घालावे. त्यानंतर गंधमिश्रित पंचामृत स्नान घालावे. त्यानंतर परत एकदा शुद्धोदक स्नान घालावे व स्वच्छ कापडाने पुसून घ्यावे. गणपती चौरंगावर तांदळावर ठेवावा. त्याला 5 कापसाच्या मण्यांचे गेजवस्त्र, जानवे, हळदी कुंकू, अष्टगंध, तांबडे फूल, दुर्वा व्हाव्यात व सर्वात शेवटी अक्षदा व्हाव्यात. गणपतीला उदबत्ती ओवाळून दिवा ओवाळावा. पाण्याने चौकोनी मंडळ काढून त्याच्यावर गुळखोबऱ्याचा नैवेद्य ठेवून त्याला गणपतीचा नैवेद्य दाखवावा. ह्यानंतर मी हरतालिका व्रत मांडणी कशी करायची हे तुम्हाला सांगितलंय. त्याचप्रमाणे आपण तांदळावर पार्वती व तिच्या सखीची मूर्ती व त्याच्या पुढं आपण वाळूचे शिवलिंग व नंदी तयार करून घेऊयात. पार्वती व सखीची मूर्ती ताम्हणात न घेता चौरंगावरच आपण फुलाने त्यावर व त्याचबरोबर वाळूच्या शिवलिंगावर पाणी शिंपडून त्यानंतर त्याच्यावर पंचामृत स्नान घालून परत एकदा पाणी शिंपडून त्याचे स्नानविधी करून घेऊ शकतो. नंतर सखी पार्वतीला 16 मण्यांचे रंगीत गेजवस्त्र व शिवलिंगावर पांढरे कापसाचे गेजवस्त्र घालावेत. शिवलिंगावर हळदी कुंकू वाहिले जात नाही हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं शिवलिंगावर चंदन व हरतालिकेला हळदी कुंकू, गंध, अक्षता व्हाव्यात. यानंतर सौभाग्य अलंकार, फूल, 16 प्रकारच्या 16 पत्री व्हाव्यात. ह्यानंतर आपण खारीक, बदाम व कच्ची फळे, सुट्टी पैसे विड्याच्या पानावर ठेवावे. उदबत्ती ओवाळावी, दिवा ओवाळावा, पाण्याने मंडळ तयार करून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य कसा दाखवायचा, त्याचा नक्की विधी काय आहे ह्याच्याविषयी मी एक शॉर्ट व्हिडिओ तयार केलेला आहे. त्याचं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि मी आता नैवेद्य म्हणून एक सिरीज तयार केलेली आहे, त्याच्यामध्ये मी वेगवेगळे विषय, नैवेद्याचे ताट कसं वाढावं, त्यासाठी कुठला मंत्र म्हणायचा, त्या मंत्राचा अर्थ काय आहे, नैवेद्य कशा प्रकारचे असतात, त्याविषयीचा एक सिरीज तयार केलेली आहे. ती सर्वसुद्धा तुम्ही नक्की बघा. हरतालिकेची प्रार्थना करावी, त्यानंतर आरती व कथा वाचावी. आरती आणि कथा मी पुढं व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे, ती तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर नक्की ऐका. ही सर्व आपली झाली आता पूजा. ह्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण हरतालिकेची उत्तर पूजा करतो, ती आपण कशी करायची हे सुद्धा बघूयात. हरतालिका व्रतामध्ये दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी उत्तर पूजेची सुरुवात करावी. आचमन करून पूजा करावी. दही भाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी आणि अक्षदा व्हाव्यात. यानंतर देवतांचे विसर्जन करावे. उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती, देवीवर वाहिलेले फुले, पत्री ही समुद्र, नदी, तळे किंवा वाहत्या स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जित करावे व अशा प्रकारे आपण हरतालिकेची उत्तर पूजा करावी.
हरितालिकेची आरती. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके.
जय देवी हरितालिके, हर अर्धांगी वससी, ज्यासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी, यज्ञकुंडी गुप्त होसी. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. रिगसी हिमाद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी, आचरसी उठाउठी. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. ताप पंचाग्नी साधने, धूम्रपाने अधोवदने, केली बहु पोषणे, शंभुभ्रतारा कारणे. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. लीला दाखविसी दृष्टी, हे व्रत करिसी लोकांसाठी, पुन्हा वरिसी धुर्जटी, मज रक्षावे संकटी. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. काय वर्णू तव गुण, अल्पमती नारायण, माते दाखवी चरण, चुकवावे जन्म मरण. जय देवी हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके.
कहाणी हरितालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झालीस. ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस.
64 वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण दुसरीकडे निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणींसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावे प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्मांचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सप्तजन्म वंध्या होतात. दळिद्र येतं. पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरे, देवाब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण.
ही झाली हरतालिका पूजेची सर्व माहिती. कसा वाटला तुम्हाला हा माझा आत्ताचा व्हिडिओ? आवडला असेलच. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.